हे पाहू शकतो, इथं बोर्ड लावलेला आहे कन्हेरगड. व आता आपण या रोडनी कन्हेरगडाकडे प्रस्थान करणार आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे कन्हेरगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो पाटणा या गावामध्ये, तालुका चाळीसगाव आणि जिल्हा जळगाव या ठिकाणी असणारा हा गिरीदुर्ग पाहण्यासाठी आलेलो आहे. पाठीमागे बाजू पाहू शकतो आपण, शेवटचा हा दरवाजा या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूप सुंदर आणि व्यवस्थित असणारा हा आज आपण गड करणार आहे. तर चला पाहू. हेमाडपंथी महादेव मंदिर हे आहे व ह्या मंदिराच्या या ठिकाणावरून आपल्याला कन्हेरगडाला जाण्यासाठी रस्ता आहे. इथं असा बोर्ड लिहिलेला आहे. चला कन्हेरगडाकडे आपण आता चाललेलो आहे. एक 10 मिनिटांनी आपल्याला एक छत्री समाधी भेटणार आहे व तिथून पुढं आपल्याला आपली वाट चालू ठेवायची. हेमाडपंथी महादेव मंदिर या ठिकाणी पाहू शकतोय. हे पाहू शकतोय, अशा जंगलामधून आपल्याला जायचं आहे. या ठिकाणी छत्री समाधी आहे, पाहू शकतो इथं समोरच्या बाजूस छत्री समाधीपासून आपल्याला वरती जायचं आहे.
या इथून आपल्याला गडावर जाण्यासाठी वाट आहे. ॲरोज दिलेले आहे बऱ्यापैकी जागांवर. चला जाऊया.
गौताळा अभयारण्यात येणारा हा भाग आहे. या ठिकाणी वाट आहे, व्यवस्थित अशी वाट आहे, फक्त सावध जायचं आहे आपणाला गडावर. असे ॲरो दिलेले आहेत जेणेकरून गडावर जाताना आपणाला काही रस्ता चुकण्याची शक्यता नसावी अशी आहे. हे पाहू शकते गौताळा अभयारण्य.
आपल्याला तो वरती जायचं आणि तिकडं त्या बाजूला जायचं आहे. तळा अभयारण्यातला पाहू शकतो असा या ठिकाणी आपणाला थोडा खडा चढ आहे. या खड्या चढाने वरती जायचं आहे. या समाधी स्थळापासून पुढं आल्यानंतर घसारा आहे, पूर्ण खडा चढ आहे. त्या ठिकाणावरून अतिशय सावधगिरीने जायचं आहे आपणाला. हे पाहू शकतोय आपण आलेलो आता बऱ्यापैकी वर. खडा चढ आहे गवताळा अभयारण्यातला. वर आल्यानंतर या ठिकाणी प्रथम दोन पाण्याची टाकी लागलेली आहेत आपणाला. हे पाहू शकतो या ठिकाणी पाण्याची टाकी लेणी. या 15 ते 20 मिनिटानंतर आपण या लेणीमध्ये पोचलेलो आहे. जैन लेणी इथे
महावीरांची मूर्ती.
फुरक जैन लेणी आहेत. या ठिकाणी आपण आत आलेलो आहे.
लेणीच्या लेणी ते बघ तिकडं इकडं
असं आपणाला या ठिकाणी लेणी पाहायला भेटत आहेत.
इथून आत रोड आहे.
असं छोटं लेणं आहे इथं,
काठी कापली.
छोटंसं लेणं आहे.
माकड बघ इथे पाणी.
या बाजूला एक आपणाला लेणं पाहायला भेटत आहे. असं हे ही लेणी पाहून झाल्यानंतर आपण आता मुख्य गडाकडे प्रस्थान करणार आहे. त्याच्या अगोदर या ठिकाणी एक आपणाला याचं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे या लेणीच्या बाजूला. या रस्त्याने आपण गडावर जाणार आहोत. खाली पाहिले तर अभयारण्य आपल्याला दिसत आहे. जैन लेणी आहेत. त्या जैन लेणीच्या पुढं आल्यानंतर आपल्याला सीताचे न्हाणे पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय असं. सीताचे न्हाणं, सीता न्हाणी लेणी ह्याला बोलले जाते, ती पाहायला भेटते. पाहू शकते लेणं. येताना आपण पाहू व्यवस्थित. प्रथम गडावर जाऊ. या लेण्यापासून गडाकडे जाण्यासाठी मार्ग आहे. हा असा मार्ग गडावर गेलेला आहे. ते हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या बॅकसाईडनं येण्यासाठी मार्ग आहे आपल्याला. व सरळ असा हा रस्ता गेलेला आहे गडावर. कोपऱ्यात जाऊन आपल्याला शिड्यांचा मार्ग आहे त्या ठिकाणी. आज आपण राजदेहरे हा गड पाहिला व राजदेहरे पाहून आपण आता कन्हेरगड, जळगाव जिल्ह्यातील हा दुसरा गड आहे आपला आणि जयचा हा 418 नंबर गड आहे. अशा या गडाची आज आपण भटकंती करत आहोत. चांगला गड आहे, लेणी आहेत. दोन लेणी तर बघितली आपण गडावर, तर अजून भरपूर आहे बघण्यासाठी. बघू किती वेळ लागतो. 11:30 वाजलेले आहेत सकाळची. हेमाडपंथी मंदिरापासून साधारण आपण अर्ध्या तासात या शिड्यांच्या मार्गापर्यंत पोचत आहेत. आता आपण पोचून जाऊ. हे पाहू शकतो. आता आपणाला या ठिकाणी शिड्या लागणार आहेत.
अभयारण्याचा भाग हा पूर्ण गवताळा. समोर लांबवर आपल्याला चाळीसगाव पाहायला भेटत आहे. तसंच आपणाला समोरच्या डोंगरावर malhargad किल्ला आहे कन्नड घाटात. चाळीसगावला जाताना त्याही ठिकाणी आपण जाणार आहोत व तेही पाहणार आहोत.
समोर पाहू शकतो आता आपण सीड्यांपर्यंत आलेलो आहे व तिथून आता आपल्याला वर जायचं आहे. तर चला आपण जाऊया.
10-15 मिनिटात पोचून जाऊ गडावर आपण शिड्यांच्या मार्गावरून. असू दे, चल. या ठिकाणी थरारक वाट आहे, शिड्यांची वाट. या ठिकाणी तटबंदीचे अवशेष पाहायला भेटत आहेत आपल्याला कन्हेरगडाच्या. त्यांच्या मार्ग चढून आल्यानंतर आपण गडावर पोचून जातो. आपली गडफेरी चालू होते. गवत खूप वाढलेलं आहे. असं पाहायला भेटत आहे.
वरती आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असं पाण्याचं एक टाकं पाहायला भेटत आहे, हे पाहू शकतोय आपण. आता आलोय आपण बऱ्यापैकी वरती, एक 10 मिनिटात किंवा 2 मिनिटात वाढ आपण. आणि आपणाला तटबंदीचे अवशेष पाहायला भेटत आहेत, हे पाहू शकते आपण. आपण आता या ठिकाणी पोचलेलो आहे. बघू आपणाला काय काय पाहायला भेटते ते. असा मार्ग पुढे गेलेला आहे दरवाजाकडे.
जवळपास 15 ते 20 मिनिटानंतर आपण या दरवाजापाशी आलेलो आहे. हे पाहू शकतो. दरवाजा पाहायला भेटत. इकडून आलेला हा दरवाजा भव्य दरवाजा आहे. कन्हेरगडाच्या आपण ह्या महादरवाजापाशी आलेलो आहे. पाहू शकतो असं या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. शेवटचे दरवाजा हा दरवाजा पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला बोलू शकतो. आपण निघालेलो आहे, तर चला जाऊ. आणि एक लेन आहे तेवढं बघायचं राहिले फक्त. या ठिकाणी वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत व याच्या पाठीमागील बाजूस आपल्याला एक लेणं पाहायला भेटत आहे. पाहू शकतो. ठिकाणी आपणाला काही वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत. अडचण आहे त्याच्यामुळे आपण पुढं जाऊ शकत नाही, परंतु आहेत अवशेष. हा पायऱ्यांचा मार्ग आहे, व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, उतरलेलो आहे आम्ही आता खाली.
कन्हेरगड हा माझा 419 नंबर किल्ला आहे, 419.
पूर्ण गड पाहून आपण आता खाली आलेलो आहे. मंदिरापाशी आपण आता पोचून जाऊ. मंदिर पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघू. व आता आपण malhargad एक गिरीदुर्ग आहे, तो बी जळगाव जिल्ह्यातील, तो करणार आहे आपण. 2 तास झाले आपण गडावर जाऊन रिटर्न आलेलो आहे. व आता आपण या ठिकाणी महादेवाचे दर्शन घेणार आहे व हे हेमाडपंथी मंदिर पाहून परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. प्रथम मंदिर आपण चारी बाजूंनी व्यवस्थित पाहू. ते पाहून झाल्यानंतर मुख्य मंदिरामध्ये जाऊ. हे पाहू शकतो हेमाडपंथी महादेव मंदिर.
माणसं ती पालखी नाही असं शरण घालवलं.
या ठिकाणी पाहू शकतो आपण. या ठिकाणी कीर्तिमुख पाहायला भेटत आहे. पूर्ण मंदिरात असं सजवलेलं आहे.
या ठिकाणी कीर्तिमुख पाहायला भेटत आहे आपल्याला. दोन्ही बाजूला लक्ष्मी पाहायला भेटत आहे.
इकडे बाबा त्यांना दर्शन घ्यायचं इकडे. श्री नर्मदेश्वर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. आम्ही महाराष्ट्रातील 12,000 महादेव मंदिरांना 12,000 बेल आणि 12,000 कैलासपती झाडं देतोय. तर वर्कआउट करताना ते 1 लाखाच्या आसपास जाणार आहे. आणि सदर हे झाड दिसतंय आपल्याला, हे कैलासपतीचं झाड आहे. याची उंची साधारणपणे 60 ते 90 फूट वाढते आणि याचं आयुष्य 150 वर्ष आहे. याला जे फुल येतं एक 5 ते 6 वर्षामध्ये फुल येतं एक खोडाला. त्या खोडाला फुल आल्यानंतर त्या फुलाचा आकार मध्ये असा शिवाची पिंड असते, वरती असा वासुकी नाग असतो आणि त्याचा सुगंध जवळजवळ एक अर्धा ते पाऊण किलोमीटर येतो. म्हणजे सकाळी सकाळी त्याचा सुगंध. आणि महाराष्ट्रात हे रेअर झाड आहे आणि हे पर्यावरणपूरक आहे आणि एक धार्मिक पण आहे, त्यातला धार्मिक आस्था पण आहे. म्हणून मी या झाडं देण्याचा निर्णय घेतला. आणि बेलाचं झाड तर हे प्रत्येकाला बेलाच्या झाडाबद्दलचं माहितीच आहे. त्यामध्ये शिवतत्व जास्त आहे, त्यामुळे शिवाला ते आवडतात. म्हणजे बेल म्हणजे त्रिदल त्रिकोण आकार त्रिनेत्रच त्रायुधम त्रिजन्म पाप संवारम एक विल्वम शिवार्पणम. एक जर बेलाचं पान महादेवाला वाढलं तर 3 जन्माचे पाप आपले नाहीसे होतात. आणि हे शिवतत्व जास्त असल्यामुळे आपण हे शिवाला हेच पान आवडतं. आणि आपण जे मेडिटेशन करतो, एक ध्यान करतो, त्या ध्यानामार्फत आपण काय करतो, शरीरातले शिवतत्व वाढवण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण जर हे बेलाचं झाड महादेवाला होऊन किंवा ते बेलाचं पान खिशात ठेवून जर आपण ध्यान केलं किंवा जवळ ठेवून या बेलाचं झाडाचं पान जवळ ठेवून जर ध्यान केलं तर आपलं ध्यान पण चांगलं लागतं समाधी अवस्थेत. दुसरी गोष्ट, बेला वनाचा राजा म्हणून बेलाला मान्यता मिळाली. साक्षात विष्णुदेव अष्टलक्ष्मी ते वास करते कुठे, बेलाच्या झाडाखाली. त्यामुळे बेलाच्या झाडाचं हिंदू धर्मामध्ये महत्त्व आहे. आणि कैलासपतीचं पण त्याचं नावच कैलासपती आहे. आणि अँटीबॅक्टेरियल याच्यात खूप काही मोठे जंतुनाशक करण्याची ताकद आहे. ही ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस हे महाराष्ट्र राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आज खूप कमी लोकांनी बघितलेले हे झाड.
बरोबर.
एवढं. ओके, नमः शिवाय.
धन्यवाद. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
कन्हेरगडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.